मित्रांनो, वर्तमान काळात जी लोकसभा निवडणूक झाली आहे महाराष्ट्रामध्ये, 5 टप्प्याच्या निवडणुका होऊन महाराष्ट्रातलं मतदान संपलेलं आहे. या मतदानामध्ये शिव उबाठाला सहानुभूतीच्या लाटेवरती काय फायदा होणार आहे, किती फायदा होणार आहे, याची आज आपण समीक्षा करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतीच 5 टप्प्याची निवडणूक महाराष्ट्रात होऊन गेलेली आहे. म्हणजे लोकसभेच्या 5 टप्प्यातच महाराष्ट्रामध्ये निवडणूक पूर्ण झालेली आहे. आता उर्वरित जे 2 टप्पे होते त्याच्यातील 6व्या टप्प्याची सुद्धा निवडणूक झालेली आहे. आता 7व्या टप्प्याकडे ही निवडणूक वळलेली आहे. मित्रांनो, ज्या 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे मतदान झालं आहे त्या मतदानामध्ये कोणाच्या वाट्याला किती टक्के मतं येणार आहेत, किती लोकांचं, किती नागरिकांचं मत कोणाच्या वाट्याला मिळणार आहे, हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे उबाठा, शिव उबाठा यांनी तर सहानुभूतीची लाट आणली होती. म्हणजे चाय बिस्कुट पत्रकार, त्यांचे समर्थक, त्यांचे चाहते यांनी काय एक रान उठवलं होतं, सहानुभूतीची लाट आहे. कोणाच्या मागे उभी आहे सहानुभूतीची लाट? ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बाब. कारण उद्धव ठाकरे यांची जी संघटना आहे 2.5 वर्षानंतर फुटली शिवसेना, हे एकसंध होती 2019 नंतर. ती 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी युतीमध्ये बिघाडी आणली आणि आघाडी बनवली. युतीमध्ये बिघाडी आणून आघाडी बनवली आणि हे करताना त्यांनी जनतेने दिलेले जे माइंडेड आहे, जनतेने दिलेले जे त्यांना भरघोस मत होती, त्या जनतेच्या पाठी त्यांनी खंजीर खुपसून ते मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाले. पण त्यानंतर 2.5 वर्षानंतर त्यांचं राज्य गेलं, मुख्यमंत्रीपदसुद्धा गेलं. त्यांच्या त्या संघटनेचे दोफाड झाली, 2 भाग झाले, विभाजन झालं. त्याला कारण एकनाथ शिंदे यांना सोडून बाहेर पडले. त्यांच्यासोबत असलेले जे अनेक आमदार होते, म्हणजे 40 एक आमदार त्यांना सोडून गेले आणि 13 खासदारही त्यांना सोडून गेले.
कोणाला? तर उद्धव ठाकरे यांना. मित्रांनो, ही अवस्था त्यांनी स्वतःवर आणली होती. पण ह्या सर्व परिस्थितीचा महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनावरती किती परिणाम झाला हेच आपण आपल्याला पडताळायचं आहे. मित्रांनो, अशी बोंब उठवली गेली की सहानुभूतीची लाट आहे. कोणाच्या बाबतीत? तर उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत सहानुभूतीची लाट आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेस सर्वे केला, जी काय मी पडताळणी केली, जे काय मनोगत जाणण्याचा प्रयत्न केला, कधी? पाचव्या टप्प्याच्या दिवशी मुंबईमध्ये मतदान होतं. मित्रांनो, मी उत्तर पूर्व मतदारसंघात गेलो, लोकसभा मतदारसंघात गेलो आणि त्याच्या मतदारसंघातील अनेक केंद्रावर गेलो जिथे मतदान होत होतं. आणि तिथे मी जे काय सर्वे केला, जे काय मनोगत जाणून घेतलं, त्याच्यात एक गोष्ट लक्षात आली की सहानुभूतीची लाट नाही आहे. सहानुभूतीची लाट मला दिसली नाही. काही लोकांमध्ये ती सहानुभूती दिसली, काही जणांनी जे आपलं मत प्रकटीकरण केलं तिथे सहानुभूती दिसली की त्यांच्याकडून ती संघटना काढून घ्यायला नाही पाहिजे होती, या संघटनेचे दोन भाग करायला नाही पाहिजे होते, त्या संघटनेची तोडफोड करायला नाही पाहिजे होती, असे काही जणांचं म्हणजे टक्केवारीत जर आपण हिशोब केलात तर मला 2-3% म्हणजे जे काय मी चर्चा केली त्याच्यातले 2-3% लोकांनीच हे मत व्यक्त केलं. पण मित्रांनो, मुळात काय दिसून आलं, जे त्यांनी खोटेपणा केला होता ना, खोट्या प्रकारे जो प्रचार केला होता, जी भाषणं केली होती, म्हणजे एक म्हणजे ते धारावीच्या झोपडपट्टी पुनर्विकासच्या विषयावरती त्यांनी जो खोटेपणा केला होता, जो नरेटिव्ह साधण्याचा प्रयत्न केला होता, निगेटिव्ह विचार मांडण्याचा प्रयत्न केला, निगेटिव्ह गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला, तो एक आहे विषय. आणि त्याच्या व्यतिरिक्त इथून जे उद्योगधंदे गेलेत, म्हणजे गुजरातने अमुक उद्योग पळवलेत, हे थोडक्यात नरेंद्र मोदीजींनी असं त्यांचं म्हणणं होतं. अनेक उद्योग, अनेक प्रकल्प इकडून पळवलेत, चोरीला गेलेत, हा त्यांचा एक नकारात्मक जी गोष्ट होती ती कुठेतरी काही लोकांमध्ये, काही जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये आणि जास्त करून युवकांमध्ये हे दिसून आलं. मित्रांनो, खोटेपणाचं लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट खरेपणाची नव्हती, खोटेपणाचं म्हणजे दिशाभूल केली गेली. दुसरं गोष्ट म्हणजे गुजराती मराठी, गुजराती आणि मराठी हा वाद पेटवण्यात आला. म्हणजे जर टक्केवारीमध्ये पकडले, जर मराठी माणसांची टक्केवारी पकडली तर त्या टक्केवारीमध्ये एक 10 ते 15% लोक, युवक असो, त्याच्यात जास्त मोठ्या प्रमाणात युवकच दिसलेत.
त्याच्यात जास्त प्रमाणात युवक दिसलेत. मित्रांनो, हे दुःखद होतं, याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. पण सहानुभूतीची लाट कुठे दिसली नाही. सहानुभूतीची जी लाट म्हटलं जाते म्हणजे जास्त करून एक 60-70% लोकांच्या मनात ही गोष्ट हवी होती की उद्धव ठाकरे यांच्या हातून ही संघटना काढून घेतली किंवा त्या संघटनेपासून त्यांना दूर केलं, त्या संघटनेचे दोफाड केलेत, दोन तुकडे केली, दोन शकलं पाडलीत, असं मला कुठे ऐकायला मिळालं नाही. एक भीती दाखवण्याचा जो प्रयत्न केला होता त्याचे परिणाम दिसले. भीती कुठली? तर उद्योगधंदे पळवलेत, उद्योगधंदे इथून पळवलेत, ही एक भीती. दुसरी, जो धारावीचा पुन्हा झोपडपट्टी पुनर्विकास जो प्रकल्प आहे त्याच्याबद्दल एक भीती दर्शवली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मराठी आणि गुजराती. मित्रांनो, मी ज्यावेळी त्यांच्याशी चर्चा केली मराठी आणि गुजराती या विषयावरती ज्यावेळी चर्चा झाली, त्यांच्यासमोर हाच एक प्रश्न केला मी की मराठी आणि गुजराती तुम्ही करताय, गुजराती हा 2014 नंतरच आला का? म्हणजे हा आक्षेप कोणावरती दाखवला गेला तर नरेंद्र मोदीजींवरती. मग नरेंद्र मोदीजींनी तर 14मध्ये आले, 2014मध्ये. मग ह्यापूर्वी गुजराती होतेत का महाराष्ट्रात? तर होतेत. ते उद्योगधंदे करतायत का? तर करतायत. ते व्यवसाय करतायत का? तर करतायत. त्यांच्याकडे नोकरदार कोण आहेत? तर मराठी माणूसच आहेत. मग ही वेळ कोणी कोणावर आणली, कधी आली, कशामुळे निर्माण झाली? त्यावेळी ते निरुत्तर झाले मित्रांनो. याचा अर्थ काय झाला म्हणजे खोटेपणा, खोटं बोला आणि रेटून बोला. मित्रांनो, खोटं कितीही रेटून बोललं तरी एका मर्यादेनंतर, एखाद्या वेळेनंतर ते खोटंच राहते. सत्य तुम्ही नाकारू शकता, सत्य तुम्ही नाकारू शकता, सत्य तुम्ही नजरअंदाज करू शकता, सत्याची दिशाभूल करू शकता तुम्ही, पण सत्य हे तुम्ही पुसून टाकू शकत नाही. कारण सत्य हे सत्यच आहे, वास्तव हे वास्तवच आहे. वास्तव तुम्ही कधीही पुसून टाकू शकत नाही, त्याचं अस्तित्व मिटवू शकत नाही वास्तवाचं, त्या सत्याचं. म्हणून मी काय म्हणतो, वास्तवावरती बोलू काहीतरी. मित्रांनो, ही जी काय शृंखला मी आणलेली आहे वास्तवावर बोलू काहीतरी किंवा सनातनी वास्तव किंवा बोलायचं तरी काय, या प्रत्येक ठिकाणी या तिन्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे, रियालिटी तुमच्यासमोर ठेवतो आहे, सत्य तुमच्यासमोर ठेवतो आहे मित्रांनो. आणि हेच सत्य हळूहळू आता लक्षात यायला लागलं आहे. जी जनता आहे महाराष्ट्रातील त्या जनतेच्या लक्षात यायला लागलं आहे. पण त्याचा परिणाम जे काय सहानुभूतीची लाट आहे, सहानुभूतीची लाट आहे, ही जी काय गवगावा केला गेला, आणि हा गवगावा कोणी केला तर मराठी पत्रकारांनी.
कारण मित्रांनो, कोविडमध्ये काय अवस्था झाली, कोविडमध्ये ह्या जनतेची काय अवस्था झाली हे जग जाहीर आहे. आणि तरीसुद्धा एक नंबरचे मुख्यमंत्री असा किताब त्यांना दिला गेला. देणारे कोण? तर हे पत्रकार. मित्रांनो, पत्रकारांना नरेंद्र मोदीजी नको आहेत, कारण त्यांची जी चलती होती यापूर्वी, म्हणजे कधी काँग्रेसच्या काळामध्ये जी चलती होती, जे त्यांना पंतप्रधानांबरोबर किंवा इतर मंत्र्यांबरोबर जे पर्यटन करायला मिळायचं, देशाटन करायला मिळायचं, ते आता मिळत नाही. जी त्यांची मौज मजा होती, हॉटेलमध्ये राहण्याची जी त्यांना संधी मिळत होती, जे आपल्या कुटुंबाला आपल्या परिवारासकट ते फिरत होते, काँग्रेसच्या काळामध्ये हे पत्रकार काय करत होते, अगदी सरकारच्या खर्चावरती म्हणजे फुकटामध्ये जे पर्यटन करत होते, जे देशाटन करत होते, जी मौज मजा लुटत होते, शॅम्पेनच्या बाटल्या फोडत होते, ते आता त्यांना करायला मिळत नाही आहे. म्हणून त्यांना मोदी नको आहे. त्यांचा जो उपरटी धंदा चालू होता, हा त्यांचा जो उपरटी धंदा चालू होता या पत्रकारांचा, या संपादकांचा, तो त्यांचा धंदा बंद झालेला आहे. मग काहीतरी नरेटिव्ह, काहीतरी निगेटिव्ह विषय जनतेसमोर, जगासमोर आणणं गरजेचं आहे आणि हाच त्यांचा अजेंडा आहे. आणि त्या अजेंड्याप्रमाणेच त्यांनी उद्धव ठाकरे यांना एक सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री बनवला. मित्रांनो, लक्षात घ्या, तर काय त्यांनी केलं असं, काय विधायक कामं केलीत, काय प्रकल्प राबवलेत, काय उद्योगधंदे आणलेत आणि ते उद्योगधंदे टिकवण्यासाठी त्यांनी काय कामं केलीत. बस फक्त आरोप करणं, फक्त आरोप करणं. मित्रांनो, ज्यावेळी देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते त्यावेळी त्यांनी विधानसभा आणि विधान परिषद गाजवली. त्यांनी अगदी प्रखरतेने आपले मुद्दे मांडलेत. त्या उद्धव ठाकरे या सरकारला त्यांनी जेरीस आणलं होतं. मित्रांनो, जर तुम्ही खरोखर नेते आहात तर ह्या नेत्यांनी आता कसं वागायला पाहिजे होतं? आता ते विरोधी पक्षात आहेत, मग विरोधी पक्षाचं किंवा विरोधी नेत्याचं काम उद्धव ठाकरे यांनी बजावलं का? ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनलेत आणि हे विरोधात आलेत माजी मुख्यमंत्री म्हणून, मग त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं का? हे दिसलं का तुम्हाला? विधानसभेमध्ये पण नाही दिसलं आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा दिसलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, जनता सब जानती है, पब्लिक ये पब्लिक है, सब जानती है. मित्रांनो, काही बुद्धिभ्रष्ट, जे काय बुद्धिभ्रष्ट आहेत, जे काय जाणून बुजून जे यांना समर्थन करतायत त्यांची गोष्टच वेगळी आहे मित्रांनो, त्यांना कोणी रोखू शकत नाही. ते रामराज्यातसुद्धा होते, ते रामराज्यातसुद्धा होते, ते सतयुगामध्ये सुद्धा होते. अशा ज्या वृत्तीची लोकं आहेत ते सतयुगामध्ये सुद्धा होते. त्यामुळे आपण त्यांना नाकारू शकत नाही. ते तसेच वागणार, ते तसेच वागणार, तसेच बोलणार, तसेच कृती करणार. त्यांना आपण नाकारू शकत नाही. मग ते 1% असो की 10% असो की आणखीन किती टक्के असो, ते निगेटिव्हच वागणार, ते नकारात्मकच बोलणार. कारण त्यांचा अजेंडा काय असतो? स्वार्थ साधणं, मतलब साधणं. पण पत्रकारांनी जे काय रान उठवलं होतं नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात आणि त्यांनी समर्थन कोणाचं केलं तर उद्धव ठाकरे यांचं, एक नंबरचे मुख्यमंत्री. मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात आली की कुठेही सहानुभूतीची लाट नव्हती. त्यांचं पक्ष त्यांच्या हातून गेलं, त्यांचं चिन्ह त्यांच्या हातून गेलं, त्या पक्षाचं नाव त्यांच्या हातून गेलं. याबद्दल कोणालाही तिळमात्रही दुःख नव्हतं. त्याच्यावरती काहीतरी 2-3% लोकांनी आपली मतं मांडलीत, 100मध्ये 2-3%. बाकीचे जे झाले होते, दिशाभूल झाली होती ते खोटेपणामुळे, मराठी आणि गुजराती किंवा जे प्रकल्प इथून गेले. मित्रांनो, प्रकल्पाबद्दल जेवढी चर्चा झाली ना, बोलणं झालं, आपली मतं मांडली, त्यावेळी मी त्यांना विचारलं, त्या युवकांना विचारलं, त्या व्यक्तींना विचारलं मी की बाबा कोणते प्रकल्प इथून चोरीला घेऊन गेलेत गुजरात नरेंद्र मोदीजी, ते प्रकल्पही ते सांगू शकत नव्हते. कशा प्रकारे ते प्रकल्प चोरीला गेलेत तेही ते सांगू शकत नव्हते. म्हणजे काय घडलं आहे, आपण कशावर वक्तव्य करतोय त्याचा त्यांना कुठेही थांगपत्ता नाही. फक्त उद्धव ठाकरे यांनी जे काही गरळ ओकलेली आहे, खोटेपणा केलेला आहे, रेटून खोटं बोललं आहे, तेच फक्त ते री ओढत होते, त्यांचीच फक्त री ओढत होते. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. माझा पक्ष चोरीला गेला, माझी संघटना चोरीला गेली, माझ्या बापाचं नाव चोरलं, माझ्या पक्षाचं नाव चोरलं, ते चिन्ह चोरलं, बस. या पलीकडे ह्या व्यक्तीने विरोधात राहून कुठलंही काम केलेलं नाही, विधायक काम केलेलं नाही. त्यांच्यापेक्षा जर तुम्ही विरोधक म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाल बघितलात त्या 2.5 वर्षामध्ये, तर त्यांनी इमाने इतबाराने आपल्या विरोधी नेता म्हणून आपलं काम चोख पार पाडलं, त्या सरकारवरती अंकुश ठेवला.
त्या सरकारला जेरीस आणलं. पण हेच काम त्या शरद पवारांचं होतं, तेच काम ह्या उद्धव ठाकरेंचं होतं, त्यांच्याबरोबर असलेले जे त्यांचे नेते मंडळी त्यांचं होतं, ते ते काम करू शकले नाहीत. आणि हे आता जग जाहीर आहे, सर्वश्रुत आहे मित्रांनो. त्यामुळे ही जी सहानुभूतीची लाट आहे, ह्या गोष्टी, ह्या लाटेचा, ही लाटसुद्धा नव्हती आणि एक सुद्धा साधा तरंगसुद्धा नव्हता. लाट तर सोडून द्या, छोटी मोठी लाट सोडून द्या, तरंगसुद्धा नव्हता. जे काय घडलं, जे काय मतं त्यांना मिळाली असेल ते खोटेपणावरती मतं मिळाली असतील. खोटेपणा, खोटं बोला, रेटून बोला. आणि ही निवडणूक कुठल्या गल्लीबोळातली नव्हती, ती स्थानिक पातळीची नव्हती, एक पंतप्रधान बनवायची एक निवडणूक होती. आणि ह्यांनी तर 21च उमेदवार उतरवले होते आणि ते पंतप्रधान बनण्याचे स्वप्न बघत होते. ते स्वतःहून त्या निवडणुकीच्या रिणांगणात उतरले नाहीत. ते स्वतःहून उतरलेत का? लोकसभेची एखाद्या जागेमधून, एखाद्या मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवली का? तेवढी त्यांची हिंमत झाली नाही मित्रांनो, तेवढी त्यांची हिंमत झाली नाही. पण त्यांनी अगदी नरेंद्र मोदीजींना शिव्यागाळ करून, खोटं नाटं बोलून आपले प्रचार केलेत, आपली भाषणं ठोकलीत. त्याचा परिणाम आता काय होणार आहे तर येणाऱ्या 4 तारखेला तुमच्यासमोर येईलच, तुमच्यासमोर येईलच. त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आता ते लंडनला पळालेले आहेत. मित्रांनो, नितेश राणेंनी जो प्रश्न निर्माण केला आहे हे येत्या 4 जूनच्या अगोदरच लंडनला पळतील, त्याची शक्यता आहे की नाही यावरती सुद्धा एक मी व्हिडिओ बनवणार आहे. त्याची खरोखर शक्यता आहे की नाही यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू. ते आता नुकतेच लंडनवासी झालेले आहेत, लंडनला रवाना झालेले आहेत. असो मित्रांनो, त्यांच्या मागे सहानुभूतीची लाट कुठेही दिसली नाही. मी एका मतदारसंघामध्ये जे काय मी सर्वेक्षण केलं, निरीक्षण केलं, त्याच्यातून मला कुठेही ती लाट दिसलेली नाही आहे. पण खोटेपणाचा परिणाम दिसून आला. मित्रांनो, उघडा डोळे नीट पहा, उघडा डोळे नीट पहा. शेवटी देशाचं भलं, या राष्ट्राचं भलं, या राज्याचं भलं, या मुंबईचं भलं कोण करणार आहे हे तुमच्या हातात आहे, नागरिकांच्या हातात आहे. कारण तुम्ही या देशाचे राजे आहात. बाकीचे जे काय आहेत, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तुमचे सेवक आहेत. तुम्ही त्यांच्याकडे सेवक म्हणून बघा. जे कोण आमदार, खासदार, नगरसेवक, ग्रामसेवक जे कोण असतील ते, सरपंच जे कोण असतील ते, हे तुमचे सेवक आहेत.
तर तुम्ही त्यांच्याकडे सेवक म्हणून बघा, तरच तुम्हाला गोष्टी अगदी पूर्णपणे कळतील. सुज्ञ व्हा आणि सुज्ञ मतदार म्हणून तुम्ही एक मतदान करा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.